Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की नंदिनीला खुश करण्यासाठी जीवाने वेगळे वेगळे प्रयत्न करायला सुरुवात केलेली आहे. तर दुसरीकडे मंजू आत्याला खोटं सांगितल्यामुळे मंजू आत्याने काउन्सिलर घरी येणार यावरून गोंधळ केला होता. पण काव्याने आणि नंदिनीने मिळून त्यांना मस्त समजावून सांगितलं की काउन्सिलर किती चांगलं काम करतात. आणि मग आता मंजू आत्याने देवाकडे प्रार्थनाच केली आहे की आता पिहू काउन्सिलरजवळ तरी तिच्या मनातलं सगळं बोलून जाऊ देत आणि सगळं तिचं मन मोकळं होऊ दे. आता मंजू आत्याची प्रार्थना देव ऐकतं, म्हणजेच आता पिहू काउन्सिलरजवळ सगळं खरं खरं सांगून टाकते. आता काउन्सिलर ही तिला आधी समजावून सांगते की हे बघ पिहू, मला तुझी मैत्रीण समज, मी तुझी मैत्रीणच आहे. तू माझ्याशी जे शेअर करशील ना ते फक्त आणि फक्त आपल्या दोघींमध्ये राहील, इतर कोणालाही त्यातलं काहीच कळणार नाही, ही माझी जबाबदारी. फक्त तू आता माझ्यावर विश्वास ठेव आणि मला सगळं काही सांगून टाक बरं. त्याबरोबर आता पिहू लगेचच काउन्सिलरला म्हणते, तुम्ही खरंच कोणाला नाही सांगणार? त्याबरोबर काउन्सिलर म्हणते, खरंच नाही सांगणार. पण तरीही पिहूला आता एवढी वसुआत्याने भीती घातलेली असते की तिला काउन्सिलर जवळसुद्धा तिचं मन मोकळं करता येत नसतं. मग आता काउन्सिलर तिला म्हणते, बरं बरं ठीक आहे, नको सांगूस तू मला काहीच, पण आता मी एवढी आली आहे तर आपण किमान एक गेम खेळूया का? म्हणजे कमीत कमी मलासुद्धा जरा छान वाटेल, तुला भेटल्याचा आनंद वाटेल. पिहू म्हणते ठीक आहे, खेळूया आपण गेम. मग ती पिहूला म्हणते, आपण रॅपिड फायर क्वेश्चन गेम खेळायचा. त्यावर पिहू म्हणते, म्हणजे काय असतं ते? त्यावर ती सांगते, अगं मी तुला प्रश्न विचारणार आणि त्याची उत्तरं तू एकदम फास्टमध्ये द्यायची, अजिबात विचार न करता. डन? त्याबरोबर ती म्हणते चालेल. मग त्या दोघी गेम खेळायला सुरुवात करतात. तुझं सगळ्यात जास्त लाड कोण करतं, आई की बाबा? पिहू पटकन म्हणते बाबा. त्यानंतर तिला विचारलं जातं, तुझी सगळ्यात जवळची बेस्ट फ्रेंड कोण आहे? त्याबरोबर ती म्हणते अक्षया. त्यानंतर तिला विचारलं जातं, तू आजपर्यंत कोणतं चांगलं काम केलेस? त्यावर ती म्हणते, मी कायम कुठेही पाणी वेस्ट होऊ देत नाही. त्यानंतर तिला विचारलं जातं, तुझा फेवरेट गेम कोणता आहे? मग ती सांगते लंगडी. त्याबरोबर तिला पुढे मग ती विचारते, तुझं सगळ्यात मोठं सिक्रेट काय आहे? त्यावर पटकन पिहूच्या तोंडातून जातं नंदिनी वहिनी. त्याबरोबर लगेचच काउन्सिलर म्हणते, नंदिनी वहिनी, नंदिनी वहिनीबद्दल काय? पिहू सांग पटकन. त्याबरोबर पिहू म्हणते, नाही काही नाही काही नाही. त्यावरती काउन्सिलर म्हणते, हे बघ मी तुझी काउन्सिलर आहे, माझ्याशी तू बोलू शकतेस आणि आता गेमचा रूल आहे, जर तू सांगितली आहेस एखादी गोष्ट तर ती तुला पूर्ण सांगावी लागणार, आता बोल बरं. मग पिहू काउन्सिलरला सांगायला लागते की त्या दिवशी मी रम्याताईकडे ब्लॅक स्केच पेन मागण्यासाठी चालले होते. त्यावेळेस रम्याताई आणि वसुमावशी खोलीत बोलत होत्या. वसु मावशी रम्याताईला सांगत होती की तिनेच वहिनीला तिच्या लग्नातून किडनॅप करायला लावलं होतं. त्यावर काउन्सिलर विचारते, कोणत्या वहिनीला, काव्या वहिनी की नंदिनी वहिनी? त्यावर लगेचच पिहू सांगते, नंदिनी वहिनीला. नंदिनी वहिनीला दीपक नावाच्या माणसाने किडनॅप केलं होतं वसू मावशीच्या सांगण्यावरून, आणि म्हणूनच पार्थ दादाला रम्या नंदिनी काव्या वहिनीबरोबर लग्न करावं लागलं. त्याचं आणि नंदिनी वहिनीचं लग्नच नाही झालं. आणि मग पार्थ दादाचं काव्या वहिनीबरोबर लग्न झाल्याच्या नंतर जीवादादा नंदिनी वहिनीला तिकडे सोडवून घेऊन आला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. मग जीवादादा आणि नंदिनी वहिनीचं लग्न जबरदस्तीने लोकांनी लावून दिलं. आज माझे दोन्ही दादा जे काही सफर करतायत, माझ्या वहिनी जे काही सफर करतायत ते सगळं मावशीमुळे आहे. मला हे सगळं घरातल्यांना सांगायचं होतं, पण मावशीने मला घाबरवलं, मला कोणाला काहीच सांगू नाही दिलं, असं म्हणून पिहू रडायला लागते. काउन्सिलर तिला शांत करते. काउन्सिलरचं काम पूर्ण झालेलं असतं. मग ती पिहूला म्हणते, बरं आता रडू नकोस, तुझं मन मोकळं झालं ना, तू काळजी करू नकोस, सगळं छान होईल तुझ्या दादा वहिनींचं, आता मी निघते. आणि मग काउन्सिलर तिकडनं बाहेर पडते. आता नंदिनी काउन्सिलरला गाठते आणि विचारते, काय झालं मॅडम, पिहू काही बोलली का आमची, काही कळलं का तिच्या मनात काय आहे ते? त्याबरोबर लगेचच काउन्सिलर सांगते, पिहूच्या मनात खूप मोठं गुपित दडलं होतं. त्याबरोबर नंदिनी म्हणते, कोणतं? मग काउन्सिलर सांगायला लागते, तुझ्या लग्नातून तुला कोणीतरी किडनॅप केलं होतं बरोबर? नंदिनी म्हणते, हो, पण त्याच्याशी पिहूचा काय संबंध? त्यावर लगेचच काउन्सिलर सांगते, पिहूचा डायरेक्ट संबंध नसला तरीसुद्धा पिहूचा संबंध आहे. काउन्सिलरला नंदिनी म्हणते, मॅडम तुम्हाला जे सांगायचं आहे ते जर तुम्ही थोडं स्पष्ट सांगितलं तर बरं होईल, कारण तुम्हाला काय बोलायचं आहे हे खरंच मला नाही कळत आहे. मग काउन्सिलर नंदिनीला म्हणायला लागते, सांगते स्पष्ट आणि उलगडूनच सांगते, तुला तुझ्या लग्नातून ज्या व्यक्तीने किडनॅप केलं होतं त्या व्यक्तीचं नाव दीपक होतं आणि त्याला तुझ्या लग्नातून किडनॅप करायला वसू म्हणून तुमच्या घरात जी बाई आहे तिने सांगितलं होतं आणि म्हणून पार्थचं आणि काव्याचं बळजबरीने लग्न लावून दिलं लोकांनी आणि नंतर तुझं आणि जीवाचं. आणि ही गोष्ट पिहूने स्वतःच्या कानाने ऐकली आहे वसूला रम्याजवळ बोलताना. आता वसू आणि रम्या कोण आहेत? त्यावर नंदिनी सांगते, वसू आत्या म्हणजे माझ्या नवऱ्याची जीवाची सख्खी मोठी आत्या आणि रम्या म्हणजे त्यांची मुलगी. त्याबरोबर लगेचच आता पुढे काउन्सिलर म्हणते, बाप रे, तुमच्या घरातल्यांनीच हे सगळं केलंय, ओ my God, खरंच खूप डेंजर आहे हे. अगं म्हणूनच पिहूला एवढं प्रेशर आलं होतं या गोष्टीचं, तिला कोणालाही सांगता येत नव्हतं, कारण वसू आत्याने तिला घाबरवलं होतं तुमच्या. त्याबरोबर नंदिनी म्हणत असते, जर हे खरं असेल ना तर मग मात्र मी वसू आत्यांना सोडणार नाही. त्यावर काउन्सिलर म्हणते की हे बघ नंदिनी, मी तुझी चांगली मैत्रीण आहे म्हणून तुला सांगते, जे काही करशील ते सांभाळून आणि जपून कर, कारण ही वसू नावाची जी बाई आहे ती मला खरोखर खूप डेंजर वाटते. अगं जी बाई हे असं काहीतरी वागू शकते ती बाई अजून कोणत्याही खालच्या थराला जाऊ शकते, तुला कळतंय का? तिने एवढ्याशा लहान मुलीला सुद्धा किती भीती घातली होती. त्यावर नंदिनी म्हणते, हो मला कळतंय तुला काय सांगायचं ते, तुम्ही आलात त्याबद्दल खरंच तुमचे खूप आभार मॅडम, आता तुम्ही आलात तरी चालेल. त्याबरोबर लगेचच त्या म्हणतात की हो मी निघतच होते. नंदिनी म्हणते, पण मी काय म्हणत होते, जाण्या अगोदर काहीतरी पाहुणचार तरी घ्या माझ्याकडचा, छान चहा कॉफी तुमच्यासाठी काहीतरी खायला बनवते. त्याबरोबर आता काउन्सिलर म्हणते की नाही नाही नको, खरंच नको, माझ्या आणखीन एक दोन ठिकाणी अपॉइंटमेंट आहेत आणि मला तिथे वेळेवरती पोहोचणं गरजेचं आहे, मी निघते. आणि मग ती तिकडनं निघून जाते. नंदिनी तशीच लगेच जीवाच्या रूममध्ये येते आणि जीवाला म्हणत असते, वसुआत्यांमुळे का पिहू एवढी घाबरली होती. त्यावर जीवा म्हणतो, काय वसुआत्या, कसं शक्य आहे? त्यावर नंदिनी म्हणते, सहज शक्य आहे. आणि मग ती सांगायला लागते, वसुआत्या इतक्या खालच्या थराला जाऊन वागू शकतील असं मला वाटलं नव्हतं. जीवा म्हणत असतो, एक एक मिनटं, तू वसुआत्याबद्दल असं का बोलतेस, तिने असं काय केलंय ते मला पहिलं सांग आणि मग तू बोल जे बोलायचं आहे ते, असं म्हणतो. त्याबरोबर नंदिनी आता जीवाला सांगायला लागते, वसुआत्यांनी पिहूला भीती घातली होती. त्यावर जीवा म्हणतो, अगं कसली भीती, कशासाठी, नंदिनी प्लीज स्पष्ट बोल ना. त्यावर नंदिनी सांगायला लागते, पहिल्यापासून सगळं सांगते, तुम्हाला आठवतंय आपल्या लग्नातून मला किडनॅप केलं गेलं होतं. त्यावर जीवा म्हणतो, हो त्याचं काय? त्यावर नंदिनी सांगते, त्याच्यामध्ये वसुआत्यांचा हात होता, वसुआत्यांनीच दीपकला मला किडनॅप करायला लावलं होतं. त्याबरोबर जीवा म्हणतो, नाही ग नंदिनी, वसुआत्या असं का करेल आणि याचा आपल्याकडे काय पुरावा आहे? त्यावर नंदिनी म्हणते, पिहू पिहू हाच पुरावा आहे, आजपर्यंत कधीच पिहू खोटं बोललेली नाही आहे आणि हेही पिहूला कोणाला तरी सांगायचं होतं. त्या दिवशी आईना पिहू हेच सांगणार होती, माझ्याकडे सुद्धा ती हेच सांगायला आली होती आणि पार्थकडे सुद्धा ती हेच सांगायला गेली होती, पण अचानक तिला फिट्स यायला लागले आणि त्यामुळे तिला सांगता आलं नाही भीतीपोटी, आणि नंतर वसुआत्यांनी तिला घाबरवलं. त्यावर जीवा म्हणत असतो, नंदिनी तू हे जे काही सांगतेस ते जर खरं असेल ना तर मग मी आता वसुआत्याला सोडणार नाही, वसुआत्याला मी चांगली अद्दल घडवणार, तू चल माझ्याबरोबर. आणि मग जीवा आता बाहेर येतो. आता जीवा बाहेर येऊन वसुआत्याला जोरजोराने हाका मारतो, वसुआत्या वसुआत्या. वसुआत्या तिकडे येते, घरातले सगळे सदस्य तिकडे जमा होतात आणि आता डायनिंग एरियाजवळ सगळे गोळा झालेले असतात. तर वसुआत्या म्हणत असते, जीवा का माझ्या नावाने उगाचच्या उगाच एवढ्या बोंबा मारतोयस, काय झालंय काय असं? त्यावर जीवा म्हणत असतो, आत्या तुला लाज नाही वाटत का गं? आता आत्याची लाज काढल्याबरोबर आत्या जीवावरती हात उचलायला जाते. ती जीवाला म्हणत असते, जीवा तू काय बोलतोयस, तुझं तुला तरी कळतंय का? त्यावर जीवा म्हणत असतो, हो आत्या मला व्यवस्थित कळतंय मी काय म्हणतोय ते. त्याबरोबर लगेचच आता विक्रम सुद्धा जीवावरती चिडतो आणि म्हणत असतो, जीवा अरे मोठ्यांबरोबर बोलण्याची ही कोणती पद्धत आहे, ती तुझी आत्या आहे, आत्याला हे असं बोलतात. त्यावर जीवा म्हणत असतो, मग आत्याने स्वतःच्याच भाच्याच्या आयुष्यातलं सुख हिरावून घेणं याला आत्या म्हणतात बाबा. त्याबरोबर लगेचच आता बाबा म्हणतात, जीवा नक्की काय झालंय, नीट आणि स्पष्ट बोल बरं. त्यावर नंदिनीसुद्धा जीवाला म्हणते, तुम्ही जरा शांत व्हा आणि शांतपणे जे काही तुम्हाला सांगायचं आहे ते प्लीज सांगा. त्याबरोबर आता इथे जीवा म्हणायला लागतो की नंदिनीला लग्नातून किडनॅप वसुआत्याच्या सांगण्यावरून केलं होतं दीपकने.
आता हे कळल्यावर मात्र सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर आत्या मात्र या गोष्टीसाठी साफ साफ नकार देत असते. ती म्हणत असते की नाही, खोटं आहे हे सगळं, साफ खोटं आहे. मी का करू हे सगळं? हे सगळं करून मला काय मिळणार होतं? मी नंदिनीला का किडनॅप करू? माझा या सगळ्याशी काही संबंध नाहीये. जीवा, अरे उगाचच वेड्यासारखं काही बडबडू नकोस, मी काही केलेलं नाहीये. तो दीपक तो काही सांगेल, तो मूर्ख माणूस आहे, तो वेडा आहे. अरे तो बोलला आणि तू त्याच्यावरती विश्वास ठेवलास का? अरे तो दीपक कोण कुठचा, मी त्याला ओळखतही नाही, पण तो मूर्ख मुलगा उगाचच्या उगाच काहीतरी बोलला आणि तू विश्वास ठेवलास. मला खरंच तुझं अजिबातच पटत नाहीये, तू खूप चुकीचं वागलाय जीवा. अरे मी तुझी सख्खी आत्या आहे, तुझं माझ्यावरती विश्वास असणं गरजेचं आहे की कोण कुठचा तो बाहेरचा परका माणूस त्याच्यावरती विश्वास असणं गरजेचं आहे? त्याबरोबर आता जीवा सांगतो हे सगळं त्या परक्या माणसाने नाही तर पिहूने आम्हाला सांगितलंय आणि पिहू कधीच खोटं बोलणार नाही याच्यावर आमचा विश्वास आहे. तर पार्थसुद्धा म्हणत असतो की हो, पिहू खोटं बोलणार नाही हे मलासुद्धा मान्य आहे. मग आत्या का केलंस तू हे सगळं? आणि केलंस तर केलंस, वरून त्या एवढ्याशा मुलीला धमकावलंस की जर तू कोणाला काही खरं सांगितलंस तर मी तुला जीवानिशी मारीन म्हणून, किंवा मी तुझ्या आईवडिलांना तुला घराबाहेर काढीन. अगं काहीच वाटलं नाही तुला स्वतःच्याच भाचीला ही अशी धमकी देताना? मुळात ही अशी कामं काच करायची? का वागली सत्या असं? अगं तुझ्या ह्या अशा वागण्यामुळे काय झालंय तुला कळतंय का? अगं चार चार आयुष्य उद्ध्वस्त झाली आहेत. फक्त मी किंवा नंदिनी किंवा जीवा किंवा काव्या एकच कोणीतरी नाही. काव्यांची इच्छा नसताना मनाविरुद्ध त्यांना माझ्याशी लग्न करावं लागलं. इच्छा नसतानाही आता त्या माझ्याबरोबर संसार करतायत. नंदिनी आणि जीवा, जीवाचीही काही वेगळी स्वप्न असतील, त्याचीही काही आवड असेल, पण ते सगळं मोडून त्याला नंदिनींबरोबर लग्न करावं लागलं. कशासाठी केलं सत्या हे सगळं तू? काय गरज होती तुला हे सगळं करण्याची? आज तुझ्यामुळे आम्हा चौघांच्या आयुष्याची वाट नाही, फक्त राख रांगोळी झाली, माती झाली आमच्या आयुष्याची माती. त्याबरोबर का केलं सत्या अगं असं बोल ना तू, बोल आत्या, गप्प बसू नकोस, असं पार्थ विचारत असतो. पार्थ खूप चिडलेला असतो. त्याबरोबर रम्या पार्थच्या आणि वसुआत्याच्या मध्ये बोलते, पार्थ अरे प्लीज काम डाऊन, शांत हो. कोणावरती विश्वास ठेवतोयस तू? ह्या काल परवा आपल्या घरात आलेल्या मुलीवरती? तुला काय वाटतं ही खरं बोलतीये का? अरे पिहूला हिनेच काहीतरी पट्टी पडवली असेल आणि सांगितलं असेल वसुमावशीबद्दल असं असं वाईट बोल म्हणून, म्हणून ती खोटं बोलली असेल बिचारी लहान मुलगी घाबरल्यापणी. जर आई पिहूला घाबरवू शकते तर मग ही नंदिनी नाही घाबरू शकत का आपल्या पिहूला? अरे पिहू आपली आहे, विचार कर ना. पिहू खोटं बोलत असेल कारण पिहू लहान आहे आणि लहान मुलांना आमिष दाखवलं की लहान मुलं काही करायला तयार होतात. तसाच काहीतरी प्रकार घडला असेल, मला खात्री आहे. अरे आई असं काही करूच शकत नाही. जर आईला असंच काहीतरी करायचं असतं तर मग आई लग्नाच्या दिवसापर्यंत कशाला थांबली असती? आईनं आधीच काहीतरी केलं असतं ना. तू असा विचार का नाही करत आहेस पार्थ? प्लीज. अरे लहानपणापासून तू आईला ओळखतोयस ना, आईने आजपर्यंत कधीतरी तुझ्या वाईटाचा विचार केलाय का?
मग आज आई तुझ्या वाईटावर का विचार करेल? विचार कर थोडा. पार्थ म्हणतो, कारण मी तिच्या मुलीबरोबर लग्न करत नव्हतो ना, तिच्या मुलीला दुःखाच्या दरीत ढकलत होतो, म्हणून तिने मलाही दुःखाच्या दरीत ढकललं. बरोबर बोलतोय ना मी आत्या? त्याबरोबर लगेचच रम्या म्हणायला लागते, Parth please stop this nonsense. अरे काय चाललंय तुझं? माझ्या मुलीशी लग्न केलं नाही म्हणून मी तुझं लग्न एका वेगळ्या मुलीबरोबर लावून देईन, तुला आयुष्यभर दुःखात ढकलून देईन. अरे हा काय चित्रपट आहे का, का मालिका आहे, डेली सोप आहे हे, की तू असं केलंस म्हणून मी तसं करायला लगेचच? त्यावर नंदिनी म्हणत असते, नाही, हा मालिका आणि चित्रपट नाहीच नाही, हे खरं आयुष्य आहे आणि खऱ्या आयुष्यात सुद्धा तुमच्यासारखी नीच लोकं असतात ना, याच्यावरती मला विश्वासच पटत नाही आहे. अगं त्या बिचाऱ्या पिहूला 2 दिवस झोप लागत नव्हती, तिला बरं वाटत नव्हतं, तुमच्यामुळे त्या बिचाऱ्या मुलीची भूक ताण सगळं हरवून गेलं होतं. का वागला तसं? काय गरज होती तुम्हाला हे सगळं करण्याची? जीवा आणि मी आम्ही एकत्र आलो सुद्धा, आम्ही आता चांगला संसारही करू, पण कशाला, काय गरज होती हे सगळं करण्याची? जे विधिलिखित होतं ते घडणारच होतं, पण तुम्ही जो हा नालायकपणा केलाय ना त्यासाठी आम्ही कोणीच तुम्हाला माफ नाही करणार आहोत. पार्थ म्हणत असतो, मुळात माफी मागण्याच्या लायक यांनी कामच ठेवलेलं नाहीये. माफी मागायला तरी कुठलं तरी तोंड लागतं, हे कुठल्या तोंडाने माफी तरी मागतील? जीवा म्हणत असतो, अरे निर्लज्ज लोक आहेत दादाही, या लोकांना काही फरक पडत नाही, पण बास आता नाही, असं म्हणत जीवा आता वसुआत्याला आणि रम्याला घराबाहेर काढतो. वसुआत्या प्लीज ऐकून घे ऐकून घे म्हणत असते, पण जीवा तिचं काहीच ऐकत नाही. त्यानंतर आता जीवा आणि नंदिनी खोलीत आलेले असतात. घडलेल्या प्रकारामुळे नंदिनी खूपच जास्त अपसेट असते. जीवा आता तिला समजावून सांगतो, हे बघ नंदिनी, जे काही घडलं त्यासाठी खरंच मी तुझी माफी मागतो. नंदिनी म्हणते, अहो पण तुम्ही कशासाठी? त्यावर जीवा म्हणत असतो, कारण जे घडलं ते सगळं माझ्या आत्यानेच घडवून आणलं आहे. जर तिने हे सगळं केलं नसतं तर आज तुझं आयुष्य उद्ध्वस्त झालं नसतं, तुझं लग्न पार्थ दादाबरोबर झालं असतं आणि तू तुझ्या आयुष्यात सुखी असतीस. पण वसुआत्याने जे काही केलं त्यामुळे तुझ्या नशिबात माझ्यासारखा नवरा आला. त्याबरोबर नंदिनी म्हणत असते, जीवा प्लीज तुम्ही स्वतःबद्दल असं काही बोलू नका, खरोखर तुम्ही खूप चांगले आहात. तर दुसरीकडे आता काव्यासुद्धा पार्थची समजूत काढत असते, कारण पार्थसुद्धा खूप जास्त अपसेट असतो. तो म्हणत असतो की काव्या मला माफ करा, माझ्या आत्यामुळेच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. त्याबरोबर लगेचच काव्या म्हणत असते, पार्थ प्लीज असं काही बोलू नका आणि माझं आयुष्य काही उद्ध्वस्त वगैरे झालेलं नाही आहे. अहो मला तुमच्याबरोबर राहायचं नाही कारण मला लग्न करायचं नव्हतं, पण तुम्ही मुलगा म्हणून आणि नवरा म्हणून अजिबात वाईट नाही आहात. उलट तुमच्यासारखा नवरा ज्या मुलीला भेटेल ना ती मुलगी स्वतःला खूप लकी समजेल, खरंच ट्रस्ट मी. त्याबरोबर पार्थ म्हणत असतो, खरंच? त्यावर काव्या म्हणते, हो खरंच, उलट आपलं लग्न झालं हे वाईट घडलं, पण आपलं लग्न झालं त्यामुळेच तर आता आपलं तेवढी चांगली मैत्री घडू शकली ना. मग जे वाईट घडलं त्याचा विचार न करता जे चांगलं घडलं त्याच्याबद्दलही विचार करायला हवा आपण, आणि जे घडणार होतं ते आपण बदलू शकत नाही, पण जे घडलंय ते सुधारण्याचा प्रयत्न मात्र करू शकतो आणि आपण त्याच्यासाठी प्रोसिजरसुद्धा सुरू केलंय की आपल्या डिवोर्सचं.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता नंदिनी पिहूला समजावत असते, पिहू बाळा हे बघ, तू आता अजिबात घाबरू नकोस, आता वसुमावशी तुला काहीही करू शकणार नाहीये, आता पुन्हा ती कधीच तुझ्यापर्यंत येऊ शकणार नाही. हां, आता तू छान आनंदाने जग, शाळेत जा, अभ्यास कर आणि तू जे ऐकलं होतंस ते प्लीज विसरून जा. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.